प्रसंगी प्राध्यापक गणपत काकडे सर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य फुलचंद काका बोरकर यांना विनंती, आपण मुख्य मंचाकडे यायचं आहे. माननीय प्राध्यापक P T Chavan sir, आदरणीय सुगस मुंडे सर, परमेश्वर वाघमोडे सर आणि P T Chavan sir यांच्या संकल्पनेतनं दिनांक सतरा पासून ही पदयात्रा गेवराई विधानसभा मतदारसंघातील जवळपास ऐंशी गावामध्ये खऱ्या अर्थात त्या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम केलं. त्या ठिकाणी मी आदरणीय P T Chavan sir यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मौलाना अबुल कलाम आझाद, संत भगवान बाबा, संत सेवालाल महाराज, संत नरहरी महाराज, संत सेना महाराज, संत गाडगे बाबा, संत गोरोबा कुंभार, बहुजन समाजातील या सर्व महापुरुषांनी संतांना अभिवादन करतो. या देशातील शोषित, वंचित, दुर्लक्षित, निराधार, ज्यांचा कोणी वाली नाही, दबलेला आवाज असलेल्या लोकांना संघटित करून आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून व्यवस्थेच्या विरोधात दंड थोपटून बंड करण्याची भाषा करणारे वंदनीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना अभिवादन करतो. ओबीसी आरक्षण बचाव पदयात्रा समारोप प्रसंगी मंचावर उपस्थित आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान माजी आमदार आदरणीय नारायण भाऊ मुंडे, आजचे प्रमुख मार्गदर्शक आमच्या ओबीसीचा संघर्ष योद्धा आदरणीय Navnath Aba Waghmare, आदरणीय दीपक भाऊ बोराडे, आदरणीय बलराम तात्या खटके आणि ही यात्रा काढण्याची संकल्पना ज्यांच्या सर्वप्रथम डोक्यात आली ते माझे लहान बंधू युवा नेते सुघोष भैया मुंडे आणि गेली पंधरा वर्षे सामाजिक कार्य करत असताना कीर्तन सेवा करणारे ख्यातनाम कीर्तनकार परमेश्वर महाराज वाघमारे वाघमोडे, आदरणीय बाबूराव शेंडगे महाराज, बजरंग सानप साहेब, आमचे बंडू सोसे भाऊ रोकडे साहेब, आमचे अनिकेत मुंडे, संग्राम सानप, स्वप्नील चव्हाण, त्यांचे सर्व सहकारी, माझी बहीण एक युवक नेतृत्व म्हणून समोर येत आहे.
धोंडरायच्या सरपंच शीतलताई साखरे, बटोळे मामा, माझे ज्येष्ठ नेते नव्हे तर सर्व ओबीसीचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबा पिसाळ आणि सर्व भावांनो, वेळ कमी आहे, अधिक बोलणार नाही, परंतु बोलल्याशिवाय मी थांबणार बी नाही. बोलणं गरजेचं आहे. बोलणाऱ्याचं हुलगं विकतंय, न बोलणाऱ्याचं कल्याण सोना सुद्धा गहू विकत नाही असं म्हटलं जातं. ही व्यवस्था बदलायची आहे. धनदांडगे आणि जातदांडगे लोक अठ्याहत्तर ऐंशी वर्षापासून या तालुक्यातील ओबीसींना, भटके मुक्त समाजाला गुलाम बनवून ठेवलेलं आहे. त्यांच्या हातातील आणि पायातील गुलामीच्या बेड्या तोडून खऱ्या अर्थाने त्यांना स्वातंत्र्य काय असतं उद्याच्या विधानसभेमध्ये दाखवून द्यायचं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही सामाजिक लढाई लढतोय आबा, दीपक भाऊ, बळीराम तात्या, उद्या आम्ही राजकीय लढाई देखील लढणार. हे समोर बसलेले आज हजारोची संख्या आहे. खरं म्हणजे तालुक्यामध्ये ओबीसीची संख्या पावणे दोन लाख आहे आणि या पावणे दोन लाख आमचा ओबीसी बांधव ठरवणार उद्याचा आमदार आमचा असेल. कोणत्या जातीचा हा महत्वाचा विषय नाही. चेहरा कोणी हा विषय महत्वाचा नाही. जात आणि चेहरा आता बघायचे नाही. मी लमाण, मी धनगर, मी माळी, मी वंजारी, तेली, तांबोळी, लोहार, सुतार, सोनार, वडार, कैकारी, तिरमली ह्या गोष्टीत भानगडीत पडायचं नसून आपण ओबीसी आहोत आणि ओबीसी म्हणून समोर यायचं आहे. जर तुम्ही ओबीसी म्हणून समोर येताल तर तुमची ताकद शंभर हातीचं बळ तुमच्यामध्ये आहे. आपल्या एवढी मोठी ताकद या देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये कोणत्याही एक जातीची नाहीये. म्हणून आता आपल्याला भावानो, आमचं आरक्षण किंवा आरक्षणाचं आंदोलन थांबलंय असं मी मानत नाही. आबा, मधल्यामध्ये काही कुरापती चालू आहे. या देशाचं ओबीसीच्या मध्ये आरक्षणाचं संरक्षण करण्याची भूमिका सर्वप्रथम आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आणि भुजबळ साहेबांनी घेतली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दुसरा टप्पा आमचे दोन संघर्षी होते, आदरणीय हाके साहेब, नवनाथ आबा वाघमारे आणि दीपक तात्या म्हणजे बळीराम तात्या आणि दीपक भाऊ यांच्या सहकार्याने वडी गोदरी येथे दहा दिवस प्राणांतिक आंदोलन उपोषण करून सरकारचं लक्ष ओबीसीच्या प्रश्नांकडे वेधण्याचा प्रयत्न केला. थोड्याफार प्रमाणात सरकारला चेक बसलंय, न तर सरकार एका जातीकडे झुकलं होतं, बरोबर आहे की नाही? एका जातीकडे झुकलं होतं. खरं म्हणजे सरकार, मुख्यमंत्री हा एका जातीचा नसतो. साडेबारा कोटी लोकसंख्या या राज्याची आहे, तो सगळ्यांचा मुख्यमंत्री असतो. म्हणून आपल्याला जागता पारा ठेवावा लागेल भावांनो, डोळ्यात तेल घालून जागावं लागेल. हे लोक कधी काय झोपे ढोंगा घालती सांगता येत नाही, बरोबर आहे. म्हणून त्यांच्या नीती आणि नियतीमध्ये फरक आहे. ते दिसतात तेवढे शाणे आणि सज्जन लोक नाहीये. म्हणून आमचे नेते NavnathAabaWaghmare आणि हाके सर येणाऱ्या काळामध्ये जी सामाजिक आंदोलनाची भूमिका स्पष्ट करतील त्या आंदोलनाला तुम्ही आम्ही पाठिंबा दिला पाहिजे. लढणारे सगळे नसतात, पायी पायी आम्ही चाललो सात आठ लोक, पण तो हजारो लोकांनी आमचं स्वागत केलंय. वाडी वस्ती तांड्यावर तात्या ही पदयात्रा गेली, आमच्या मायमावल्याने आम्हाला ओवाळलं, लेकरासारखं जीव लावलं, भावानी सोबत दिली, ज्येष्ठांनी आशीर्वाद दिला. हे तुमचे उपकार आम्ही आता फेडू शकणार नाही. हे आंदोलन इथं थांबणार नाही. भविष्यात आपल्याला खूप लांबची लढाई लढायची आहे. अशी लढाई लढायची आहे जी जिंकण्यासाठी लढायची आपल्याला. काय जिंकण्यासाठी लढायचे, म्हणून एकत्रित या, सोबत राहा, साथ द्या, पाठिंबा द्या, तरच तालुक्यातील ओबीसीचं भविष्य सुधरू शकतंय. एवढं या ठिकाणी मी बोलतो. मी या ठिकाणी पुन्हा एक निवेदन करतोय सरकारला, मीडिया समोर आहे. सरकार म्हणते, विशेषतः भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की ओबीसी आणि व्हीजेएनटी हे आमचं परंपरागत डीएनए डीएनए आमचं परंपरागत मतदान कोणतं आहे तर ओबीसी आणि भटके मुक्तांचं. लोकसभेला दाखविलं या लोकांनी अठ्ठेचाळीस पैकी जवळपास किती छत्तीस लोक त्यांचे निवडून आले महाराष्ट्रामध्ये खासदार. म्हणजे एक जात एका विशिष्ट विशिष्ट नेत्याचं ऐकून एकीकडे झुकतंय. म्हणून सरकारला माझी विनंती आहे, भाजप सरकारला माझी विनंती आहे, जर तुम्हाला भटके मुक्त आणि ओबीसीचं मतदान मिळेल असं वाटत असेल तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी शंभर जागा ओबीसीच्या कार्यकर्त्याला तिकीट द्या. शंभर ठिकाणी ओबीसीचे आमचे तरुण पोर समोर येतील, त्यांना बळ द्या, साधन द्या, तरच येणाऱ्या काळामध्ये हा भटका विमुक्त समाज, ओबीसी समाज सरकार सोबत राहील. अन्यथा या सरकार या समाजाची काही शाश्वती आणि गॅरंटी देता येत नाही. मी या ठिकाणी थांबतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला. खरं म्हणजे लढाईचा आरंभ आहे, आरंभ आहे प्रचंड. हे आरंभ आहे, हे समारोप नाही. समारोप फक्त हे बारा पंधरा दिवस ही यात्रा चालली, त्या यात्रेचा समारोप आहे. सामाजिक लढाई सातत्याने सुरू राहील जोपर्यंत या गेवराई विधानसभेचा उमेदवार ओबीसी आणि आमदार ओबीसी होत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही शांत बसणार नाही. मान्य का करायचा आमदार ओबीसीचा? आमच्या पंकजाताई, आमच्या पंकजाताईंनी कोणाचं वा-, वाटोळ केलं होतं? गोपीनाथ मुंडेंनी कोणाचं वाटोळ केलं आहे? गोपीनाथ मुंडे साहेब म्हणजे आमदार खासदार बनविणारी फॅक्टरी. एवढा मोठा विशाल मनाचा, मध्ये हिमालय एवढ्या उंचीचा आमचा नेता, त्यांची मुलगी आमची बहीण आमची मुलगी, एवढा धोका देऊन अतिशय गद्दारी करून त्या पंकजाताईला पराभूत केलंय. त्याचा राग आहे की नाही? बदला घ्यायचा की नाही? मग सज्ज व्हा, तयारी करा आणि विधानसभेमध्ये ओबीसीचा आमदार निवडून आणा. एवढं या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भगवान, जय सेवालाल.